पुणे पंढरपूर पालखी महामार्गाचं काम जोरात चाललेलं आहे. आपण आहोत पुरंदर तालुक्यातील पीसुर्टी या ठिकाणी. पिसुर्टीमध्ये आता अ, शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या जमिनीचं भूसंपादनाचं काम पोलीस बंदोबस्तात चाललेलं आहे.
एकशे चौऱ्याऐंशी गट.
आता आपण आपल्या समोर पाहतोय जेसीबीनी या अ, शेजारच्या रानाचं का भूसंपादन करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील त्याला येथे लावण्यात आला आहे. परंतु काही शेतकरी आहेत आपल्या बरोबर, त्या शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत त्या आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय नाव आपलं?
मी खंडू पांडुरंग चोरमले, मुक्काम पोस्ट पीसुर्टी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
काय अडचण आहे आपली?
माझं ब- म- माझं नऊशे पासष्ट पालखी महामार्गाला क्षेत्र भूसंपादन झालेलं आहे. तरी आमच्याकडं अठ्याहत्तर गुंठ्याचं आम्हाला पैसे मिळालं. वाढीव क्षेत्राचं पंच्याऐंशी पंच्याऐंशी गुंठे क्षेत्र आहे, त्याचा मोबदला मिळाला नाही. आम्ही मोजणी मोजणी स- स- सरकारी मोजणी क- करून वाढीव क्षेत्र निघालं. फरक उड्डाण पुलाच्या जवळ क्षेत्र वाढीव निघाले आहे, त्याचा आम्हाला मोबदला मिळाला नाही. तरी आम्हाला पोलीस बंदोबस्तात त्यांनी मारहाण करून सगळे फॅमिली कुटुंबाला आत जीप गाडीमध्ये टाकले होते. वा- म- आमची मागणी, आमचं जो मोबदला आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे.
काय मागणी काय आहे तुमची?
जो जो काय गेलेला आहे त्याचा वाढीव क्षेत्र मो- हा, मोबदला मिळाला पाहिजे.
तुमचं क्षेत्र जे गेलंय त्याचा मोबदला मिळाला पाहिजे.
आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन फेऱ्या करू, तीन वर्ष झालं आम्ही फेऱ्या मारतोय, भूसंपादन नाही करतोय, तरी पण काही उ- उ- आमची दक्षता घ्यायना. आम्ही अ, आता आता ज्येष्ठ झेंडे मामांशी माझा फोन झाला, झेंडे मामांनी ताईंला फोन केला, पण आज सुट्टीच्या दिवशी काम नाही चालू अ, झालं पाहिजे झेंडे मामा म्हणले होते, पण तरी पण अ, चालले. काय शेतकऱ्या मोठा अन्याय आहे पालखी महामार्गाचं. पालखी महामार्गाच्या नावाखाली आमचं क्षेत्र लाटलं. आठ जवळजवळ सात सात आठ गुंठ्याचा आमचा फरक आहे, ते मोजणीला आमचा मिळाला पाहिजे, एवढाच आमचं
आमचं अं, जे क्षेत्र आमचं जास्त गेलेलं आहे आठ गुंठ्याचं दहा गुंठ्याचं, त्याचा आम्हाला मोबदला मिळाला पाहिजे. काही महिला आहेत आपल्या बरोबर, काय सांगताल ताई? तुमचं नाव सांगा आणि तुमची काय अडचण आहे ती सांगा.
लक्ष्मी खंडू चोरमले. आमचं गेलंय ते आम्हाला द्यायचं मान्य आहे आम्हाला, ते एवढं गेलंय.
मोठे
आमचं गेलेलं क्षेत्र आहे वाढीव ती सात आठ गुंठ्याचं दिलं नाही ह्यांनी मोबदला.
सात आठ गुंठे मोबदला
आण मार करत्यात, पोलीस येत्यात, गाडीत भरत्यात, आम्हाला नेत्यात, माती उचलून दुसरीकडे टाकत्यात आमची. आमचं काय आहे, आम्हाला ह्यांनी दिलं नाही. पिकाची नुकसान केली आहे की आम्हाला सकाळी सांगितलं असतं तर आम्ही कापून गुरांना नेलं असतं.
बघा ते फोन करत होता त्यांनी फोन नंबर
हा, त्यांना काम होतं का नाही आम्हाला सांगण्याचं?
तुमची काय मागणी काय आहे?
आमची मागणी ती वाढीव गुंठ गेले त्याची मागणी, ते त्यांनी मोबदला दिला पाहिजे, नंतरच आम्ही म्हणतोय की काम सुरू करा म्हणून.
आमचं वाद आम्हाला मोबदला मिळाला पाहिजे.
आमचं जे क्षेत्र गेलेलं आहे त्या क्षेत्राचा मोबदला आम्हाला शासनाने मिळा- शासनाने दिला पाहिजे अशी येथील शेतकऱ्यांची मागणी आहे.
नाव दीपक चोरमले, गट नंबर एकशे चौऱ्याऐंशी. भूसंपादनामध्ये मला अठ्ठ्याहत्तर गुंठ्याचे पैसे मिळाले आहेत. मी सरकारी मोजणी केली असता माझे पंच्याऐंशी गुंठे भरतात. तर ते पंच्याऐंशी गुंठ्याचा अहवाल हायवेला प- सु- सुपूर्द केलेला अस असून त्यांनी त्यानंतर ते ते समजतात की तुमचे अठ्ठ्याहत्तरच गुंठे अठ्ठ्याहत्तरच गुंठे भरतात. आता आमच्याकडे सरकारी अं, मो- स- सरकारची मो मोजणीची नक्कल सुद्धा आहे, तरी ते आमचे काम अं, ज आमचं मागणं आहे तर की आमचं वाढीव क्षेत्राचे पैसे मिळावेत.
तुमचं मागणं काय आहे? क्षेत्राचे पैसे मिळावे. वाढीव क्षेत्राचे पैसे मिळावे. बाबा, तुमचं काय म्हणणं आहे?
तेच आहे, दुसरं काय आहे?
काय काय म्हणणं आहे?
हो.
जोपर्यंत जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत यांनी काम बंद बंद ठेवावं ही आमची अपेक्षा आहे.
पैसे मिळत नाही तोवर काम करायचं नाही.
सगळं काम यांनी हायवे हायवेवाले क्वेरी काढतात.
पैसे मिळत
हाय हायवे हायवेवाल्यांनी तोपर्यंत काम बंद ठेवावं ही आमची मागणी आहे. आणि ही पोलिसाचा पोलिसाचा अधिकार करून यांनी काम चालू चालू केलेलं आहे.
तुमचं असं म्हणणं आहे का पोलीस बळाचा वापर होऊन
हा, पोलीस बळाचा वापर करून हे शेतकऱ्यावरती अन्याय करत आहेत. आमच्या बा आमच्या बाया मुलांना यांनी मारहाण केलेली आहे. हा
बोला
लाठीचार्ज सुद्धा
हा हा
आता, बिनधास्त बोला, कोण अडवणार नाही, बोला.
आम्ही घरी नसताना ह्यांनी काम चालू केलं आणि
आम्ही आमच्या बाय हा
कसली नोटीस दिली नाही.
घरी अचानक इथं काम आवाज आल्यामुळे आम्ही रानातून पळत आलो. इथं काम चालू होतं आणि ह्यांनी आमच्यावर लाठीचार्ज सुद्धा केलाय.
पोलिसांनी पोलिसांनी बाया माणसाला हाल हा
पोलिसांनी, लेडीज पोलिसांनी आमच्यावर लाठीचार्ज केलाय,
काय लागलं हो का?
हा
वडत सुद्धा नेलंय आम्हाला.
पोलीस बळाचा वापर करून हे प्रशासन काम करत आहे.
बळाचा भरपूर वापर झालेला आहे.
हा,
पोलीस बळाचा भरपूर वापर करून त्यांना सगळी प्रत जमिनीची मोजणीची प्रत वगैरे दाखवून सुद्धा त्यांनी काम थांबवलं नाही आणि आमच्या ओरडा ओरडा करून ब- बळजबरीने काम चालू केलेलं आहे त्यांनी.
ते आमच्याकडे सगळी प्रूफ आहेत, मोजणीची प्रत आहे, तरी सुद्धा आमची दखल घेत नाहीत. हा, पोलीस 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 अधिकाऱ्यांचा वापर करून हा
चालू केलाय ह्यांनी.
आणि ती म्हणत्यात वरती जावा, वरती म्हणत्यात वरती जावा. वरती जायचं कसं? तीन दिवस
आज सुट्टीचा दिवस
सुट्टी आहेत आणि ही तोपर्यंत काम करून घेतात.
सुट्टी आहे, तीन दिवस सुट्टी असून सुद्धा तोपर्यंत ती काम पूर्ण करून त्यांची ती बिलं काढण्यासाठी त्यांचा व- ख- खटाटोप चाललेला आहे.
हा हा कॉन्ट्रॅक्टर आणि पोलीस दोन्ही मिळून आमच्या अन्याय करत आहेत.
अन्याय.
उभं राहायचं काठ्या बाना का वरनं बायांनी गड्यांनी बी घातले
हा
नाही, आमचा आमचा आठ गुंठ्याचा मोबदला फक्त मिळावा, बाकीचं काय
आमच्या.
एवढीच आमची अपेक्षा आहे.
नाही. आम्हाला काय नाही, जे आहे ते.
आम्हाला फक्त आमचं गेलं.
यांचं म्हणणं काय येतं या?
त्यांचं काय म्हणते की
ती म्हणते तुमच्या अठ्याहत्तर गुंठे भरतात आणि ती बाकीच्या कुठल्या गटात सरते ते दाखवा.
गेल्या दुसरी दुसरी दाखवते तर दाखवते.
भूमी आल्या भूमी अभिलेख काय म्हणते, आम्ही तुमच्या गट मोजला, तुमचा पंच्याऐंशी गुंठे भरतोय, आम्ही आम्ही बाकीच्यांचं कसं दाखवू किती सरतंय ते? आम्हाला तो अधिकार आहे का?
कलेक्टर ऑफिसला गेले, कलेक्टर म्हणते तुमचा मोबदला मिळाल्याशिवाय काम करू देऊ नका.
हं?
कलेक्टर ऑफिसला गेले, कलेक्टर म्हणते की तुमचा मोबदला मिळाल्याशिवाय काम करून देऊ नका.
ह्यांच्याकडे
कलेक्टर साहेब म्हणतात.
वाढीव क्षेत्राचा
कुठलाही
वाढीव क्षेत्राचा
तुमचा
पुरावा नाही
मोबदला.
मोबदला मिळाल्याशिवाय काम करून
किंवा काय नाही.
त्यांच्याकडे
देऊ नका.
ह्यांनी वरनी कुठलाही पुरावा आणलेला नाही काम चालू
पुरावा वापरला
पुरावा आणलेला नाही.
करायचा किंवा कुठली पण नोटीस दिली नाही
पाठीमागं बी असंच नुसतं बंडल घेऊन इथनं
ही पोलीस प्रोटेक्शनच्या दबावाखाली दिलंय काम.
की उद्या आम्ही येतोय आणि काम चालू करतोय. डायरेक्ट येतात गपचूप, सुट्टीचा दिवस बघतात आणि काम
कोण
हा, सुट्टीचे दिवस बघून काम चालू करतात.
चालू करतात.
कॉन्ट्रॅक्टदारांनी नाही नाही कॉन्ट्रॅक्टदारांनी कॉन्ट्रॅक्टदारांनी पोलीस बळाचा वापर करून काय काय लाचार करून त्यांनी हे काम केलेले आहे.
मग वरती आम्ही कुणाकडे जायचं? तिथं दरवाजे बंद आहेत, तिथं जाऊन बसायचं का?
बाकी काही नाही. हे आमच्या.
हे चुकीचं आहे मग.
हा जो भूसंपादन चाललेला आहे, तेथील शेतकरी आक्रमक झालेले आहेत. या बाबतीत येथील जेजुरीचे पी एस I Deepak Wakchaure यांचं देखील म्हणणं आपण जाणून घेणार आहोत.
हे आळंदी पंढरपूर पालखी मार्गाचं काम आहे, अंतिम टप्प्यात आलेलं आहे. यात तिथं पिसुर्टीचं ते बऱ्याच वर्षापासून यांना बंदोबस्त देतो, पण हे लोक काम करून देत होते. यात माननीय कलेक्टर साहेब यांच्याकडून आदेश प्राप्त आले, एन एच आयकडून आदेश प्राप्त आले बंदोबस्त दिल्याबाबत.
आदेश आलाय.
त्याप्रमाणे आम्ही योग्य तो बंदोबस्त दिला, त्या बंदोबस्तात आम्ही काम करत आहोत. यात कुणी अडथळा करू नये.
शेतकरी आता थोडी शेतकरी थोडीसे आक्रमक झालेले दिसत आहेत की आम्हाला भूसंपादनाचा मोबदला मिळावा असं त्यांचं मागणं आहे.
यांनी योग यांनी योग्य त्या संबंधित विभागाकडे त्याची दाद मागावी, संबंधित विभाग त्याचे दाद पूर्ण करून त्यांना तयार आहे.
दाद पुरंदर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, पुरंदर.